बाळे येथील तोडकर वस्तीमध्ये लाकडी दांडक्यानं आणि प्लास्टिक पाईपनं मारहाण करून तरुणाचा खून केल्याबद्दल दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक सोळा मे रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास पुणे रोडवरील बाळे येथील तोडकर वस्ती इथं लखन रघुनाथ गायकवाड वय तेवीस याला दारू पिण्याचं व्यसन असल्यानं तो सतत दारू पित होता. दिनांक सोळा मे रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास दारूच्या नशेत घरी येऊन आई अलका रघुनाथ गायकवाड वय पंचावन्न यांना दारू पिण्यासाठी पैसे दे असं म्हणत होता. तेव्हा आईनं माझ्याकडं पैसे नाहीत असं सांगत असताना त्यानं आपली आई अलका गायकवाड यांना शिवीगाळ केली. त्यावेळी अलका गायकवाड यांच्या ओळखीचा नागेश ज्ञानेश्वर कोळेकर याच्या गाडीवर लखन गायकवाड हा क्लीनर म्हणून काम करत होता. त्यामुळं अलका गायकवाड यांची आरोपी नागेश कोळेकर याच्याशी ओळख होती. नागेश ज्ञानेश्वर कोळेकर आणि आशुतोष उर्फ अवी राजू गाडेकर राहणार मेंगाणे नगर बाळे सोलापूर या दोघांनी मिळून लखन याला आईला शिवीगाळ का करतो, तुला सांगितलेलं कळत नाही का असं म्हणून शिवीगाळ करून दोघांनी मिळून लाकडी दांडका आणि प्लॅस्टिकच्या पाईपनं लखनच्या अंगावर, हातावर, पायावर, छातीवर मारहाण करत असताना आई अलका गायकवाड यांनी तुम्ही मारहाण करू नका असं सांगत असताना त्या दोघांनी अलका गायकवाड यांचं काही एक न ऐकता लखन याला मारहाण करून जखमी करून जीवे ठार मारलं म्हणून आरोपी नागेश कोळेकर आणि आशुतोष गाडेकर या दोघांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बारावकर हे करतायत.